नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आपण आहोत सावंतवाडी पोलीस स्टेशनच्या लाडक्या बाप्पाजवळ. अर्थात विघ्नहर्ता गणराय जो आहे, जरी अनंत चतुर्दशी आत्ताच गेली असेल 2 दिवसापूर्वी, पण सावंतवाडी पोलीस स्टेशनचं एक वैशिष्ट्य आहे की ते म्हणजे 19 दिवसांचा गणराय या ठिकाणी बसलेला आहे आणि सालाबादाप्रमाणे विविध कार्यक्रमांची रेलचेल आहे. या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या ज्या काही बीट आहेत त्या बीटांच्या मार्फत गणेश भक्तांना आवाहन केलं गेलेलं आहे आणि येथे विविध सांस्कृतिक, धार्मिक विविध कार्यक्रमांची रेलचेल तर सुरूच आहे. मी थेट जातोय बाप्पाकडे. आपण पाहू शकता की अतिशय सुबक, सुरेख आणि सुंदर अशा बाप्पा या ठिकाणी. अगदी तुम्ही चेहऱ्याचं जर निरीक्षण केलं तर डोळे जे आहेत ते नयन बोलके आहेत, मुकुट जो आहे तो अक्षरशः राजविंडा मुकुट आहे. अशा पद्धतीने सुशोभीकरण सुद्धा अतिशय देखणं केलेलं आहे आणि सालाबादाप्रमाणे तब्बल 19 दिवस गणराय या ठिकाणी सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, ब्रीदप्रमाणे जे काम करतात त्यांचं सुद्धा रक्षण करता शेवटी विघ्नहर्ता गणराय गजानन आहे. सावंतवाडी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक आणि एक डॅशिंग असं त्यांचं नेतृत्व आहे ते प्रमोद पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, गणरायाच्या तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकारी मित्रांना सुद्धा आमच्या चॅनलच्या वतीने, तमाम सावंतवाडीकरांच्या वतीने, सिंधुदुर्गवासियांच्या वतीने मी मनपूर्वक तुम्हाला धन्यवाद देईल, शुभेच्छा देईल. गणराय अर्थात मी मगाशी बोललो की संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, या ब्रीद घेऊन, या ब्रीदप्रमाणे तुम्ही जनसेवेचा ध्यास घेऊन अतिशय वाखाणण्याजोगं काम करता आहेत. दररोज काहीतरी चांगल्या गोष्टी तुमच्याकडून आम्हाला ज्या अपेक्षित आहेत त्या घडत आहेत. शेवटी गणरायाचं महात्म्य जे आहे ते एक पोलीस प्रशासक म्हणून, एक त्यातला एक सेवेकरी म्हणून तुम्ही कसं गणरायाचं वर्णन करणार?
आम्ही ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलात की सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, या ब्रीदाप्रमाणे आम्ही पोलीस सगळे काम करतच आहोत. परंतु आमचं देखील सर्वांचं रक्षण करणारा म्हणजे गणराय आहे. आणि या कोकणामध्ये पाहायला गेलं तर गणेशोत्सव अतिशय उत्साहात साजरा केला जातो. त्याच पद्धतीनं पारंपरिकरित्या आमच्या पोलीस स्टेशनची देखील रीत आहे. 19 दिवसाचा गणपती आमच्या पोलीस स्टेशन मार्फत, सावंतवाडी पोलीस स्टेशन मार्फत गणेशोत्सव साजरा केला जातो सालाबादप्रमाणे.
यावेळी
हे जे 19 दिवस आहे, आता आज सुद्धा आता ही भजनी मंडळी आलेली आहे, युवा भजनी मंडळ आहे पारंपरिक, आता या ठिकाणी ते भजन आपलं सादर करतील. तास, दीड तास, 2 तास हा कार्यक्रम आहे. कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलेलं आहे?
नियोजनाचं सांगायचं झालं तर आमच्या सावंतवाडी पोलीस स्टेशनचे माननीय पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण सर हे जे प्रभारी अधिकारी आहेत, त्यांच्या अधिकारीखाली आम्ही या 19 दिवसाचं अतिशय नेटकं आणि चांगलं नियोजन, सुबक नियोजन केलेलं आहे. या अंतर्गत आमच्या पोलीस स्टेशन मार्फत आम्ही काही सामाजिक, धार्मिक असे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी नियोजन केलेलं आहे त्याचं आणि ते नियोजनाप्रमाणे चालतात. आज बघायला गेलं तर आज भजनी मंडळ या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे.
भजनी
चार भजनी मंडळांना आज आपण या ठिकाणी भजनासाठी बोलवलेलं आहे. त्याचबरोबर 2 दिवसानंतर आपला डबल बारीचा एक कार्यक्रम नियोजित आहे, पारंपरिक डबल बारीचा.
पारंपरिक डबल बारी. क्या बात.
त्यानंतर 14 तारखेला आपलं, 13 तारखेला आपल्या या गणरायांच्या सत्यनारायणची पूजा, गणरायांच्यासाठी सत्यनारायणची पूजा पारंपरिकरित्या आपली जी रीतीप्रमाणे चालू आहे ती आयोजित केलेली आहे.
सत्यनारायण.
आणि 14 तारखेला आपला महाप्रसाद आहे. मग या तुमच्या चॅनेलच्या वतीनं मी सर्व सावंतवाडीकरांना या आमच्या सत्यनारायण महापूजेसाठी, त्याचबरोबर महाप्रसादासाठी मी निमंत्रित करतो. सर्वांनी या महाप्रसादाचा, त्याचबरोबर सत्यनारायणचा दर्शनासाठी यावं अशी मी आपण सर्वांना विनंती करतो. आणि त्याचबरोबर डबल बारीचा कार्यक्रम असेल किंवा हे जे सांस्कृतिक कार्यक्रम आमचे आहेत यांचा देखील आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना याला विनंती करतो.
त्यांचं
Thank you.
नक्कीच प्रमोद पाटील साहेबांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण अतिशय धाडसी वृत्तीनं ते काम करतायत. त्यांची टीम सुद्धा यासोबत दोन आपले पोलीस कर्मचारी बांधव आहेत, असंख्य राबणारे हात या ठिकाणी आहेत. मनोभावे दरवर्षी व्यवस्थित सांस्कृतिक, धार्मिक आणि विविध कार्यक्रमांचं, मग ते भक्तिमय वातावरणात 19 दिवसांचं गणरायाचं पूजन असेल, आरती असतील, भजनं असतील, हे सगळे इथे होत असतात. आणि सन्माननीय पोलीस निरीक्षक अमोलजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली सगळे पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि त्यांचे सगळे कॉन्स्टेबलपासून सगळे कर्मचारी अतिशय मनोभावे गणरायाच्या चरणी नतमस्तक होतात तब्बल 19 दिवस. मी तमाम सावंतवाडीकरांना सत्यार्थ न्यूज तर्फे पुनश्च विनंती आणि आवाहन करेल की आपण सुद्धा गणेश भक्तांनी आणि या सर्व कोकणातील बांधवांनी, तळ कोकणातील बांधवांनी आपल्या सावंतवाडी पोलीस स्टेशनच्या या गणरायाचरणी एकदा येऊन नतमस्तक व्हावे. इथला तीर्थप्रसाद असेल, महाप्रसाद असेल 14 तारखेचा, त्याचा लाभ घ्यावा अशी मी सावंतवाडी पोलीस स्टेशनतर्फे आणि आमच्या चॅनलतर्फे विनंती करतो. तुर्तास इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी.